वर या नामाचे शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन असे होईल. अचूक उदाहरण ओळखा. वर हा शब्द आपल्याला कोणत्या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय म्हणून वापरलेला आहे हे आपल्याला ओळखायचं आहे मित्रांनो. बघा, दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. इथे वर हा शब्द नाम म्हणून येतो. ठीक आहे, इथे वर हा शब्दयोगी अव्यय नाही आहे, इथे वर नाम म्हणून आलेला आहे, म्हणजे इथे वर या शब्दाची जात नाम आहे. ठीक आहे, तू त्या राजपुत्राला वर, इथे वर हा शब्द ठीक शब्दयोगी अव्यय म्हणून नाही तर क्रियापद म्हणून आलेला आहे. काय म्हणून आलेला आहे? क्रियापद. कारण इथे वर म्हणजे त्या राजपुत्राला माला घाल, त्या राजपुत्रासोबत लग्न कर असा त्याचा अर्थ होतो. पक्षी झाडावर बसतो, इथे मात्र वर हे शब्दयोगी अव्यय म्हणून आलेलं आहे आणि हेच आपलं उत्तर आहे. झाडावर, इथे वर, ठीक, हे जे मूळचं अव्यय आहे हे इथे नामाला जोडून आलेलं आहे. मग मूळची जी अव्यय आहेत वर खाली मागे पुढे वगैरे, ही अव्यय जेव्हा वाक्यामध्ये स्वतंत्रपणे येतात आणि क्रियापदाशी संबंधित असतात तेव्हा त्यांना आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. आणि जेव्हा ही नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि वाक्यातील इतर शब्दाशी संबंध दाखवतात व अविकारी राहतात त्यांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो. मग वर या शब्दाचं ठीक आहे शब्दयोगी अव्यय म्हणून परिवर्तन या वाक्यामध्ये केलेलं आहे आणि हे वाक्य आपलं उत्तर आहे. वरपिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होते. ठीक आहे, इथे जे वर आहे हा वर शब्द ठीक आहे पित्याबद्दल विशेष माहिती सांगतो. काय सांगतो हा? पित्याबद्दल विशेष माहिती सांगतो आणि म्हणून इथे वर हा शब्द विशेषण म्हणून आलेला आहे. ठीक आहे, पित्याबद्दल तो विशेष माहिती सांगतो. मग एकच शब्द आहे परंतु वेगवेगळ्या वाक्यात वेगवेगळं कार्य करतो. आणि तुम्हाला माहिती आहे की मराठीमध्ये शब्दाची जात निश्चित नसते. एखादा शब्द वाक्यामध्ये काय कार्य करतो यावरून त्याची जात ठरत असते. ठीक आहे, मग शब्दयोगी अव्यय म्हणून परिवर्तन वरचं कोणत्या वाक्यामध्ये केलेलं आहे? पक्षी झाडावर बसतो. Okay, yes.